पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल का.
तर नमस्कार, बघतोय आपण या ठिकाणी जोरदार असा पाऊस पडतोय. पाऊस पडल्यानंतर बघा प्रॅक्टिकल झालेला आहे. या ठिकाणी एक सर पण आहेत आणि विद्यार्थी पण आहेत, प्रॅक्टिकल करून आलेले आहेत ते. आणि जोरदार पावसात सगळेच जवळपास भिजलेले ते, शंभर टक्के भिजलेले असताना त्यांनी काय काम केले आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, पहिले तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव सहाय्यक प्राध्यापक मी भरत बबनराव तांबोळकर.
अच्छा, आता क- कशाचं प्रॅक्टिकल करून आला तुम्ही?
मी उद्यान विद्यामध्ये आमचं एक कॅफेटेरिया असतो, त्यामध्ये वेगवेगळ्या भाजीपाल्यांची लागवड केली जाते.
अच्छा, आता आपण किती पिकांची लागवड करून आला?
आपण आता आम्ही जवळपास एक बारा ते तेरा व्हेजिटेबल्स वेगवेगळ्या प्रकारची लागवड केली.
म्हणजे तुमचं काम पूर्ण झालंय का पावसामुळे काय थांबलंय?
आम्ही पूर्ण केलं पावसामध्ये.
वा वा, म्हणजे पाऊस चालू असताना देखील या ठिकाणी प्रॅक्टिकल्स वरती पूर्ण फोकस केलेला आहे. आणि प्रॅक्टिकल चालू असताना म्हणजे पाऊस चालू असताना देखील पूर्ण विद्यार्थ्यांच्या मार्फत प्रॅक्टिकल करून आलेला आहे. कसल्याही गोष्टीची भीती न बाळगता हे सगळे विद्यार्थी आपण बघतोय की पावसात भिजत आलेले आहेत. मी विद्यार्थ्याला विचारतो, so how is your experience in rainfall?
Sir, my, my experience is uh, too much good, sir, because of uh, while we are see- sowing seed, then only rain is coming, and that's why uh, we enjoyed lot, sir.
हा हा
Uh, this is my best memory in my college, sir.
okay.
First first enjoy
First enjoy and best memory in my college, sir.
Yeah yeah yeah. So next another, what is your experience?
Sir, in uh, every college there are study, but uh, these practicals are not done anywhere, sir.
enjoyment practical
So that means
Practical, practicals are done in a college, but uh, in rain there is no practical, sir. Yeah.
that means very too much fun here. Okay, so Marathi कोण आहे, अजून कोण आहे या ठिकाणी?
Yes, sir.
पुढे या जरा बघूयात आपण.
याला घ्या ना.
अं, तुझं काय मत आहे, म्हणजे कसं वाटलं तुला पावसात प्रॅक्टिकल करताना?
तर आज अतिशय आनंद होतो की पहिली वेळेस आम्ही सोईंग केली ते पावसामध्ये. ते आता पण कॉलेजमध्ये आल्यापासून म्हणजे प्रॅक्टिकल थांबलंच नाही आम्ही.
बाबा <laughs>
पाऊस आला जास्त उत्सुकता वाढली आमची की आम्ही आणि काय डबल पुन्हा जोराने कामाला लागलो.
अच्छा,
जेवढं राहिलो होतं थोडंफार तेवढं पुन्हा डबल लावलं आम्ही,
हा. अच्छा, म्हणजे बघा प्रॅक्टिकल पूर्ण करायचं, लागवड पूर्ण झाली पाहिजे ते.
तेवढी उत्सुक. आणि खरोखरच आमच्या तांबोकर सर श्री हॉटेल आपलं हॉटी हॉर्टिकल्चरला त्यांचं खरोखरच खूप धन्यवाद.
अच्छा, बघा म्हणजे
त्यांनी खूप मदत त्यांनी म्हणजे
लागवडीची जिद्द म्हणजे प्रॅक्टिकल पूर्ण होण्यासाठी जे काही परिश्रम घेतले जातात ते प्राध्यापकाकडून घेतले जातात. आणि शिल्लक काम असताना पाऊस चालू असताना त्यांनी पूर्ण लागवड करून घेतलेलं आहे. म्हणजे आता तुम्ही जे काही लागवड केलेली आहे, वरुण वरुण राजाची कृपा आहे, तर जे काही तुम्ही लागवड केलेलं आहे ते सक्सेसफुल होणार आहे.
हा.
विशेष म्हणजे आमच्या सर्व मुली सुद्धा या पावसामध्ये लागवड करण्यासाठी होत्या, परंतु त्या जरा थोड्या अगोदर आल्या पाच मिनिटं
हा, नाही
हा, पावसाच्या अगोदर आहे.
आणि खूप
आम्ही बघितलं, म्हणजे काही मुली आता आल्या होत्या, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
हो.
तुमचं काय मत आहे, तुमचं नाव काय?
सर, ते पवन थोरा सर.
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय?
सर, एन्जॉय हे इव्हेंट झालं समजा.
अच्छा,
एक्सपिरियन्स सोविंग हे केले आम्ही बरेचसे व्हेजिटेबल हे.
हा, कोणते कोणते पिकं लावले, पिकांबद्दल काय सांगते?
ते काऊपी, कोरिंडर, धने, चवळी, अं, वा पी, वाटाणा.
चवळी, धने, हा कोरिअंडर, अजून चवळी, अच्छा, अजून वटाणा, अच्छा, अजून
आणि पुन्हा बरीचशी लावली सर.
अच्छा, बरं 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 तुमचं काय मत आहे?
हां.
आज खरंच वाटलं की ऍग्रिकल्चरला आलो आपण. आणि
तुम्ही मला एक सांगा पहिले, तुम्ही कोणत्या सत्रातले विद्यार्थी आहात?
Sir, second year, third year.
Third semester, म्हणजे हे द्वितीय वर्षातील विद्यार्थी आहेत.
Second third semester second year.
आणि तुमचा आत्ताचा कोर्स जो आहे तो कसा आहे, म्हणजे कशाचे रिलेटेड आहे काय?
नाही, आम्ही कोर्सला चांगले एन्जॉय करत आहेत आणि निसर्गाच्या सानिध्यात काम करण्याची मजा आज पहिल्यांदा अनुभवाला आली आमच्या.
हा हा वा वा. म्हणजे बघा, ऍग्रिकल्चरला आल्यानंतर या जोरदार पाऊस असताना सुद्धा विद्यार्थ्यांनी फील्डमध्ये प्रॅक्टिकल केलेलं आहे आणि पावसाचा खरा आनंद काय असतो हे ऍग्रिकल्चरला आल्यानंतर त्यांना अनुभवायला आलेला. तर अजून कुणाला बोलायचं आहे? कोण आहे? Yes yes, what you want?
This college is making a real farmer for the world.
Okay, so बघा, इथं खूप मजा आहे, खूप इंटरेस्ट आहे आणि खऱ्या अर्थानं चांगले शेतकरी नवनिर्माण करण्याची ताकद ऍग्रिकल्चर कॉलेजमध्ये असं या. आप कहाँ से हो?
Telangana sir, Hyderabad.
Telangana. Telangana राज्यातील एक विद्यार्थी आपल्याला सांगतो. तुझं काय नाव आहे, तू काय सांगशील?
अथर्व पाटील सर.
अच्छा,
सर खरंच वाटते सर, खरंच आम्ही ऍग्रिकल्चरला आलो म्हणून आणि मनापासून लय आनंद होतो
हा, म्हणजे बघा, जनरली विचार करा की शेतकरी कसं करत असेल की आपण फक्त पाऊस खिडकीच्या आतून बघतो बाहेर कसा पाऊस पडलाय, पण वास्तवात आत पेरणी करताना, मशागत करताना जे काही अडचणी येतात किंवा पाऊस चालू असताना जे काही अडचणी येतात ते तुम्ही वास्तवात अनुभवल्यात, तर कसा अनुभव होता एकंदरीत?
सर. एक अं, कसं म्हणलं, खरंच आपल्या शेतामध्ये काम केलं आणि वाटतंय सर.
अच्छा, वा वा. जे प्रॅक्टिकल करत असताना बघा त्यांना घरचा अनुभव येतोय की अशा पद्धतीने शेतकरी करतात आणि त्यांना खूप आनंद होतो.
आणि
Sir, हा क्षण अ- अविस्मरणीय अविस्मरणीय सर आयुष्यातलं.
अविस्मरणीय क्षण आहे विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यातला हा आजचा दिवस किंवा आजचा जो काही क्षण होता किंवा हे प्रात्यक्षिक होतं, हे अविस्मरणीय आहे.
हां
अजून परत काय म्हणाल तुम्ही?
सर, हे प्रॅक्टिकलमुळे समजा सोविंग हे चांगली केली आम्ही, तर एन्जॉयमेंट हे सगळं होतं सर.
हा हा अच्छा,
हे कॉलेज ॲग्रिकल्चर बेस्ट आहे समजा बाकीच्या कॉलेजपेक्षा, प्रॅक्टिकलच्या बाबतीत चांगली सर.
ओके, म्हणजे तुम्ही अच्छा अच्छा, म्हणजे बघा विद्यार्थ्याकडून सांगण्यात येते की बाकीच्या कॉलेजपेक्षा आपलं कॉलेज किंवा हे जे कॉलेज आहे या ठिकाणी जे प्रात्यक्षिक करतात ते खूपच छान, सुंदर आणि अप्रतिम असं कॉलेज आहे. अजून कोणाला बोलायचं या ठिकाणी? हा, ओके, तुमचं नाव सांगा एकदा.
मी पठाण ऑफिस. आज जे झालं प्रॅक्टिकल जे लावलंय, म्हणजे ते येणाऱ्या म्हणजे थर्ड सेम मध्ये पूर्ण उपयोगी पडले.
हा हा
जसं की इन्सेक्ट मध्ये असेल, इन्सेक्ट बघण्यासाठी, पेस्टिसाइड वापरण्यासाठी, प्लांट ब्रिडिंग मध्ये प्लांट सगळं फुल फुलांचं वगैरे प्रॅक्टिकल करण्यासाठी थर्ड सेमचं म्हणजे पूर्ण महत्वपूर्ण ठरतंय.
हा हा अच्छा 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 अच्छा.
हा,
तर बघा, आताच या विद्यार्थ्यांना आपल्याला सांगितलंय की थर्ड सेमिस्टर मध्ये जे काही बाकीचे कोर्सेस आहेत ते कम्प्लीट करण्यासाठी अर्थात इन्सेक्ट किंवा पॉलिनेशन किंवा ब्रीडिंग ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पिकांवरती अवलंबून आहेत आणि ते पिकं लागवडीचं काम ह्या विद्यार्थ्यांनी आज केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सगळे समाधानी आहात.
Yes sir.
पावसाबद्दल काय सांगाल?
सर अनुभव खूप चांगला आहे, अविस्मरणीय एक आठवण आहे सर.
म्हणजे असा पाऊस पडला पाहिजे का?
Yes sir.
Okay, तर बघा पोरांची इच्छा आहे की जोरदार पाऊस पडला पाहिजे. इकडे पण एक विद्यार्थी आहे, तुला काय वाटतं बघूया, या इकडे चला. तुम्हाला काय वाटतं याच्या प्रॅक्टिकल बद्दल वगैरे असं काही?
आजचं प्रॅक्टिकल अगदी मातीशी निगडीत होतं.
हा
खरं ऍग्रिकल्चरचा अर्थ जो आहे तो आज अनुभवायला भेटला, कारण की फक्त वर्गातच आम्ही शिक्षक, अं, विद्यार्थी आणि पुस्तक ह्या तिघांबद्दलच जे बॉन्ड होता ते आज त्यात मातीचा मातीचं सुद्धा ऍडिशन झालेलं आहे.
ओके, म्हणजे म्हणजे
त्याच्यामुळे आजचं प्रॅक्टिकल खूपच भारी होतं आणि सर्वांनीच खूप एन्जॉय केलं शिक्षणासहित.
बघा, म्हणजे पावसाळ्यात पावसाच्या वातावरणात जे काही प्रॅक्टिकल करायला किंवा अनुभवायला येतात ते खरंच खऱ्या अर्थानं चांगले आहे. सर, विद्यार्थ्यांबद्दल काय सांगाल? तुमचं काय मत आहे सर? ते विद्यार्थ्यांनी जे काही प्रॅक्टिकल केलंय?
मा- माझे माझे विद्यार्थी जे आहेत अतिशय उत्साही होते आणि पाऊस पडत होता.
हा,
विद्यार्थी म्हणजे सर आपल्याला पावसातच लावायचंय. मी म्हणलं विद्यार्थ्यांना, विद्यार्थी मित्रांनो आपण काय करू, थोडा पाऊस उघडल्यानंतर लागवड करूया.
वा वा,
नाही म्हणले सर आता पावसातच लावायचं, आपण शेतकरी आहोत म्हणले सगळे, आणि त्या पद्धतीनेच आपल्याला ते लागवड पण तशा पद्धतीने झाली पाहिजे.
बघा
आणि आम्हाला खूप आनंद पण होतोय म्हणले सर, आज आम्हाला म्हणजे लहानपणीचे दिवस आठवायला लागले म्हणले.
म्हणजे बघा, मुलांच्या अं, खिशामध्ये मोबाईल्स वगैरे असताना सुद्धा या पडत्या पावसाची काळजी न करता विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिकल केलेलं आहे आणि असाच आनंद यांना भेटणार आहे. तर thank you very much. तुमच्या सगळ्यांसोबत संवाद साधून मला खूप भारी वाटलं आणि तुम्ही भिजलात, आनंद घेतला, असाच पावसाचा आनंद घ्या, आजारी पडू नका आणि तुमच्या सगळ्यांसाठी खूप खूप शुभेच्छा. Agri Vibes YouTube channel मध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा अं, म्हणजे चॅनलच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो. सगळ्यांनी छोटासा ब्रेक दिला, चॅनलला जॉईन झाला त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. तर अशाच पद्धतीने बघा या कॉलेजमध्ये आल्यानंतर प्रॅक्टिकल्स होतात. तर जो कोणी नवीन विद्यार्थी असेल, नवीन अं, प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांनी आवर्जून या कॉलेजला अवश्य एकदा भेट द्या. Thank you very much. पुन्हा भेटू असंच नवीन एका विषयाचा. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.